सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बाजार समितीच्या निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता आहे. कारण या दोन्ही बाजार समितीच्या प्रारूप मतदार याद्या सोमवारी एक जुलैला प्रसिद्ध होणार आहेत. सोलापूर बाजार समितीसाठी पाच हजार चारशे सत्तर तर बार्शीसाठी पाच हजार चारशे एकसष्ट मतदार असण्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापूर बाजार समितीत मागील निवडणुकीमध्ये देशमुख विरुद्ध देशमुख अशी लढत होणार की महायुतीचे सर्व नेते एकत्र येऊन भाजपाला आव्हान देणार ते पाहावं लागणार आहे. बार्शी बाजार समितीत मात्र माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या विरोधात आमदार राजेंद्र राऊत यांच्या पॅनलचा पुन्हा सामना होण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितींवर आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचंच वर्चस्व राहिलंय. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बाजार समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार दिला. त्यानंतर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीत सत्ता बदल झाला. तोपर्यंत बार्शी बाजार समितीवर माजी मंत्री दिलीप सोपल यांची एक हाती सत्ता होती. भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत दोन हजार अठरामध्ये प्रथमच बार्शी बाजार समितीवर त्यांनी आपला झेंडा रोवला. मागील निवडणुकीत तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, शिवसेना नेत्यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय आघाडीच्या विरोधात तत्कालीन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या पॅनलमध्ये लढत झाली होती. त्यात सर्वपक्षीय पॅनलचा एकहाती विजय झाला होता. पहिली सर्वसाधारण दोन वर्ष बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची वर्णी लागली होती. त्यानंतर मात्र विजयकुमार देशमुख यांच्याकडे हे पद आलं. गेल्या काही वर्षापासून ते सर्वार्थानं ताकदवान असणारं पद सांभाळतायत. त्यासाठी देशमुखांनी संचालकांनाही याच पद्धतीनं आपलंसं केलंय. लोकसभा निवडणुकीतील दारुण पराभवामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा विश्वास डळमळीत झालाय. त्यातच बाजार समितीसाठी पुन्हा जुनी पद्धत लागू करण्यात आली आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत आता ग्रामपंचायत आणि सोसायटी मतदारसंघात असणार आहेत. त्यामुळे महायुतीच्या विशेषतः भाजपाच्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीप्रमाणे कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे.